लोकप्रतिनिधींची दमछाक करणारा मतदारसंघ म्हणून मावळ लोकसभा मतदारसंघाची ख्याती आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे ते थेट कोकणातल्या रायगड जिल्ह्याला जोडणारा हा मतदारसंघ आहे. मावळच्या निवडणुकीत भौगोलिक विविधतेला तर महत्त्व आहेच, पण यासोबतच सह्याद्रीच्या वर दोन्ही बाजूला असणाऱ्या सांस्कृतिक विविधतेचा एक सुंदर मिलाफ ह्या मतदारसंघात पाहायला मिळतो. शहरी, निमशहरी, ग्रामीण तसेच आदिवासी भाग अशी वैविध्यपूर्ण रचना ह्या मावळचं वैशिष्ट्य आहे. मतदारसंघाचा इतिहास अगदी अलीकडचा आहे. 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर मुंबई पुणे महामार्गाच्या दुतर्फा पसरलेला मावळ मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड आणि मावळ, तर रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत आणि उरण या एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा मावळ लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. हे सहाही मतदारसंघ सध्या महायुतीच्या ताब्यात आहेत. पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर, चिंचवडमध्ये अश्विनी जगताप हे भाजपचे आमदार, तर उरणचे अपक्ष आमदार महेश बाल्दी यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे. मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील शेळके तर पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. कर्जत मतदारसंघातील आमदार महेंद्र थोरवे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. आजपर्यंत झालेल्या तीनही निवडणुकांमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी दुहेरी लढत झालेली पाहायला मिळाली. या तिन्ही लढतीमध्ये शिवसेनेने वर्चस्व आपलं राखलेलं आहे. मावळमध्ये सध्या काय परिस्थिती आहे तिचे पण आपण त्याचाही सध्या आपण आढावा घेणार आहोत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडामुळे मावळमध्ये मोठे बदल घडलेले आहेत. तरी देखील महायुतीकडून कोणाला उमेदवारी दिली जाणार असा पेच निर्माण होणे साहजिकच आहे. विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे एकनाथ शिंदेचे समर्थक आहेत. विजयाची हॅट्रिक करण्यासाठी ते उत्सुक असल्याची चर्चाही आहे आणि यात शंकाही नाही. मावळचे माजी आमदार बाळा भेगडे यांच्या वाढदिवशी ठिकठिकाणी लावलेल्या होर्डिंग्जमध्ये भावी खासदार असा उल्लेख केल्याने भेगड्यांना मावळ लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी त्याचे समर्थक आग्रही असल्याचे दिसून येते. एवढेच नाही तर बाळा भेगडे यांना जर उमेदवारी जाहीर झाली नाही तर आम्ही मतदान करणार नाही अशी भूमिका मावळ भाजपचे युवा आघाडीने घेतलेली पाहायला मिळाली. पण हे बंड लगेच थंड झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. सध्या महायुतीकडून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजोग वाघिरे हे चर्चेत आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे खासदार बारणे हे आघाडीवर आहेत. आजच त्यांच्या समर्थकांनी एकविरेला उमेदवारासाठी साकडे घातलेले आहे. त्यामुळे येत्या काळात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळेल. तर दुसरीकडे सकल मराठा समाजाच्या वतीने एकट्या मावळ तालुक्यातून 400 उमेदवार देण्याची तयारी केली आहे. त्यामुळे कोण, कसे, कधी, का आणि कुठे ह्या सर्वांची उत्तरे आपल्याला मिळतील असे मला वाटते. आपल्याला काय वाटते ह्याबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.